त्या बाटली
हां, कल्ल्या कलातच ना आता. आणखी एकदा का बघा. हां, बस.
करा बघ.
आता काय करा, ते बेल्ट बांधा. कोणताही बांधा, एक साखळीवाला बांधा, नाही तो अंग तो बांधा, तो तो बारका आतला.
आता फक्त मी, मम्मी, दादा. आता मला
ह्या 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 हाताला बांधा, मग तुम्हाला धरता येईल त्या हाताला.
बस का?
हां, आता पंधरा वेळेस असं करायचं.
असं करा दहा वेळेस.
असं मोठे लांब हात पुढं लांब असं व्यायाम केलेला असं.
का असं
हा, जर ताट करा कोपरा सरळ करा की. हा, अंगात तसं करा, पंधरा वेळेस करा ते. मामी, अ इजू मामी, इजू मामी,
आका आका हो. तुला ते आवडतं.
इजू मामी इकडे या. थांब थांब थांब. इजू मामी, चला चला लवकर, सस्ता चाललाय.
काय चाललंय?
इथे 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 साईडला उभा राहा त्यांच्या.
मी कशाला कशात बी उभी?
तिथं इथं उभा राहा, इथं उभा. कशात बी उभी म्हणजे?
मग काय येत?
हा, तिकडे ग्रुपवर फिरलं पाहिजे, कोल्हापूर, सांगली, सातारा तिकडे, आणि तिथंच एवढंच उभा राहा. हां, आता म- तो सरळ खाली वाढायचं अश्विनी.
मागाच्या सारखंच हा?
ते खाली वाढणार, तुम्ही इकडे पुढं बघायचं, ते खाली वाढणार. बघा काय होत.
पण तेवढीच ताकद लावायची म्हणून लावायची.
हां, आल्या का? येतात खाली, कळतंय का? नाही मामे. <laughs> हां, कळणार नाही आता.
नाही की
म्हणजे ते आपल्या शरीरात एनर्जी वाढत चालली, ते ताकद वाढली त्यांनी त्याच्यामुळं.
त्यांची ताकद बेल्टामुळे तुम्ही आता खाली येणार.
हां
मगाशी बेल्ट नव्हता म्हणून तुम्ही खाली येत होता.
हां
हा, आता म्हणजे एवढी ताकद आली की तुम्ही खाली येत पण नाही, तर किती जोर लावला तरी पण.
हां, बघा आता बेल्ट काढून ठेवा. आता बेल्ट खायला काढला तरी तुमची आता एनर्जी तेच राहिली.
पायात अंगठा अंगठा.
हां, चिटका. हां, बघा येते का नाही येत खाली? <laughs> हां, आता त्यांना एक मोबाईल, तुमचा मोबाईल कुठे आहे?
फोन करा त्या मोबाईलवर. आताचा मोबाईल आण दादा, घे.
आता तुमचं एक मा नाही का हॅलो म्हणलात ना, तुमची एनर्जी गेली पूर्ण. आता जी खाली वागत होतं का, ये वागत ना, एक हॅलो म्हणलात का लगेच तुमची पूर्ण गायब झाली, पुन्हा पुन्हा पहिल्यासारखं होणार.
नुसतं एका फोन मध्ये फोन लावून त्यांच्याकडे दे.
कोणाकडे?
आत्याकडे दे.
कोणाला लावू फोन?
तो ह्या
फोन
आत्याच्या मोबाईलवर फोन लावा, ताईच्या मोबाईलवर.
ह्यांचा मोबाईल कुठे आहे?
तेच त्याच्यावर
हे होतं आणि
ठीक आहे का?
फोन लावा.
दारा हे तुमचा. आणि तुम्ही काय करा, त्या यांना मम्मीला फोन लावा.
उचलून हॅलो म्हणायचं.
हां, तुम्ही उचला. हॅलो म्हणा. हां बस, आणि दे ठेवून पलीकडे खाट क्वार्टर ठेवा खाली. हां, गेली ताकद तुमची आता.
गेली ताकद सर.
म मागाची उभा राहा झिरो बॅलन्समध्ये. हां, वडा अश्विनी. <laughs> गेले का नाही ताकद? हां, मग आता आता कल्लात का नाही? आता काय करा, परत डबल बेल्ट लावा. आणि मोबाईल बी तुम्हाला चालू ठेवायचा, मोबाईल तुमच्या पैसे राहून द्या चालू करून.
मग बघू काय होतंय.
आणि पुन्हा काय होते बघायचं. तुम्ही कलणारच नाही, मोबाईल चालू असला तरी कलणार नाहीत पुन्हा परत.
कारण हे हातात आहे ना तुमच्या,
भैया हेडो कर.
तुमच्या हे हातात आहे. करा आता अजून असं.
हां, मोबाईल राहून द्या. आता मगाच्या आणखी दहा पंधरा वेळेस असं करा व्यायाम केलं.
बस, लावा फोन,
अश्विनी सुनील सोंडगे यांच्या घरी त्यांच्या मंडळी <clears throat> त्यांच्या घरी डेमो देताना हे प्रोडक्शन.
फोन लावा जमच.
लाव परत. हां, चालू आता कट कर नका. आणि चालू ठेवा, ठेवा तुमच्या ते छा छातीला ठेवा ना, ते कुठं त- जिथं खावा तिथं खावा. हां, आता बघा आता काय होतं ते.
किती आहे? किती आहे?
नववीला गेली.
आता येणारच नाहीत तुम्ही खाली. बघा किती फरक पडला आपल्या शरीरात.
दोघे पलीकडून टाकले तर तुम्ही खाली येणार नाही.
मग आता दोन तीन माणसं जरी लटकले तरी तुम्ही खाली येत नाहीत. <laughs> म्हणजे इतका आपल्या शरीरावर परिणाम होतो रेडिएशनचा.
ह्या मोबाईलचा परिणाम तुमच्यावर एवढा.
मग आता ह्यात फक्त किती ते वीसच मॅग्नेट येतं आणि असे असले आपल्या गादी सगळ्या पूर्ण किटमध्ये एकशे साठ हे येतं मॅग्नेट.
हम्म. फक्त वीस मॅग्नेट पॉवर एवढी आहे.
मग ह्या सगळ्याचा परिणाम आपल्या शरीराला किती होतो?
तर पूर्ण गादीवर आणि ह्याच्यावर झोपल्यानंतर किती पॉवर वाटते.
तुमचा कसला आजार असला तर पळून जाणार का नाही?
हम्म.
म्हणजे हे ते किट काम करते आपल्या शरीरावर.
किटवर.